पूरग्रस्तांसाठी लायन्स इंटरनॅशनलच्या वतीने दहा हजार डॉलरची मदत मिळाली असून भांडे, धान्य व कपडे, छत्री सह अठरा वस्तूंचा समावेश असलेल्या लायन्स सहायता किटच्या वाटपाचा शुभारंभ मनपा आयुक्त डॉक्टर डोईफोडे आणि लायन्स प्रांतपाल गिरीश सिसोदिया यांच्या हस्ते नल्लागुंडा चाळ येथे करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर उपप्रांतपाल प्रथम अश्विनी बाजेरिया, उपप्रांतपाल द्वितीय राहुल औसेकर, प्रांत सचिव रितेश छोरिया, रिजनल चेअरपर्सन तथा प्रोजेक्ट चेअरमन रवी कडगे, कॉर्डिनेटर ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांची उपस्थिती होती. याप्रसंगी लायन्स क्लब नांदेडच्या मिडटाऊन वतीच्या वतीने करण्यात आलेल्या रामरक्षा किटचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट दिलीप ठाकूर तर आभार झोन चेअरपर्सन गंगाभीषण कांकण कांकर यांनी मानले. कार्यक्रमाचे पूर्व प्रांतपाल जयेश ठक्कर, दिलीप मोदी, नारायण कलंत्री, ॲडव्होकेट प्रवीण अग्रवाल यांच्यासह Nanded main Lions, Nanded Midtown, Nanded central, Nanded pride, Nanded angel व लिओ क्लबचे अनेक सदस्य उपस्थित होते. तसेच लायन्सचा डबा व आरोग्य कर्मचाऱ्यांना छत्र्याही वाटप करण्यात आल्या.
हा सर, काय आयोजन?
बोलू. लायन्स इंटरनॅशनल फाउंडेशन मार्फत नांदेड पूरग्रस्तांना जी दहा हजार डॉलरची ग्रांट सँक्शन झाली होती, त्याच्या वाटपाकरता इथं आम्ही लायन्स डिस्ट्रिक्ट बत्तीस चौतीस एच टूचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर टीम पूर्ण आणि इथले नांदेडचे प्रोजेक्ट चेअरमन तथा प्रोजेक्ट कॉर्डिनेटर इथं उपस्थित आहो. आज आम्ही या लायन्स इंटरनॅशनल मार्फत या जे पूरग्रस्त जे इथले बंधू भगिनी आहे, यांना फुल आणि फुलाची पाकळी असा मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जीवनावश्यक वस्तूचं एक किट आम्ही यांना बनवून देत आहोत. असे पाचशे पन्नास किट हे वितरित होणार आहेत. या किटमध्ये त्यांना लागणारं अन्नधान्य, काही स्टीलची भांडी, छत्री, त्यानंतर कपडे, सतरंजी, चादर आणि साडी याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही काही खूप अशी मदत करतोय असं आमचं म्हणण्याचा याचा उद्देश नाही आहे, परंतु आमच्याकडनं जे पूरग्रस्तांच्या अश्रू पुसण्याचं कार्य हे लायन्स इंटरनॅशनल मार्फत आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आमचं कर्तव्य समजून आम्ही हे कार्य करतो आणि लायन्स इंटरनॅशनल फाउंडेशन वेळोवेळी अशी जिथे जिथं जगामध्ये आपदा येते तिथं तिथं ही मदत करत असते. त्याचाच एक भाग म्हणून हा कार्यक्रम इथं आज राबवण्यात आला आणि इथं नांदेडचे सर्व लायन्स परिवाराचे सर्व सदस्य गेल्या चार दिवसापासून इथं मेहनत घेऊन हे सगळे किटचं यांनी पूर्ण निर्माण केलेलं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा पूर ॲक्च्युअली आलेला होता त्या काळामध्ये सुद्धा यांनी पूरग्रस्तांच्या घरी जाऊन घरोघरी डबे पण पोहोचवले. याबद्दल मी लायन्स परिवाराचे जे कोऑर्डिनेटर आहे या प्रोजेक्टचे दिलीप सिंग ठाकूर, रवीजी कडगे आमचे रिजन चेअरमन, तसेच पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन जयजी ठक्कर, दिलीपजी मोदी, नारायणलालजी कलंत्री आणि प्रवीणजी अग्रवाल यांचं अभिनंदन करतो की जेव्हा गरज होती आणि जे लायन्सचं ब्रीदवाक्य आहे, जिथे गरज तिथं आम्ही, हे we serve, याची त्यांनी प्रचिती दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. जय हिंद, जय लायन्स.